ह्या अर्टिगाच्या ड्रायव्हरनी या फॉर्च्युनरचा एका क्षुल्लक कारणामुळे जो आहे तो आरसा पूर्णपणे फोडला. नक्की काय झालं ते तुम्ही बघा. ही पहा, ही जी अर्टिगा दिसते मागे रिव्हर्स घेऊन जे आहे ते आलेली आहे आणि पुढे जात असताना लेन चेंज करून जे आहे ती उभी राहिली आणि नंतर मग या फॉर्च्युनरवाला जे आहे ते लेफ्ट टर्न घ्यायचा होता. परंतु मग काय झालं की अचानक त्या एर्टिगावाल्यांचा जिथपर्यंत ही फॉर्च्युनर क्रॉस होते तिथपर्यंत या एर्टिगावाल्याचा जे आहे ते मूड बदलला आणि तो देखील पुढे जायला लागला. तर अशा वेळेला त्या चुकून जे आहे ते फॉर्च्युनरवाल्याचा ती अर्टिगा ब्लाइंड स्पॉटमध्ये आली. पहिला आधी काय त्याला वाटलं की गाडी जी आहे ती थांबलेली आहे, परंतु अ, त्या फॉर्च्युनरवाल्याच्या ब्लाइंड स्पॉटमध्ये ती गाडी असल्यामुळे त्याला ते दिसलं नाही की ती पुढे जाते आहे, पुढे यायचा प्रयत्न करते. त्यामुळे त्याच्याकडनं गाडी जी आहे ती लेफ्ट साईडला जी आहे ती दाबली गेली आणि समोर तुम्ही माणसं देखील बघू शकता, त्यामुळे थोडी गाडी लेफ्टला घेतली. तर हे त्या अर्टिगा ड्रायव्हरला जे आहे ते सहन झालं नाही. त्यांनी येऊन बघा कशी गाडी दाबली. त्यानंतर त्याचं स्वतःचं तर नुकसान झालंच झालं आणि नंतर त्यांनी त्या गाडीचं देखील नुकसान केलं. हे कितपत योग्य आहे? म्हणजे एवढं आपण हायपर होणं गरजेचं आहे का एका क्षुल्लक आणि लहानशा गोष्टीसाठी? की समोरच्यानी भले आपल्याला त्यांनी मुद्दाम जरी दाबलेला असेल तर एक थांबा, त्याला मिरर उघडा आणि त्याला शा-, शहाणपणा द्या की बाबा काय करतोयस, नीट गाडी चालव, मी होतो इकडे, पण नेक्स्ट टाइम तो लक्ष देईल. परंतु एवढूशा कारणासाठी स्वतःच्या गाडीचं देखील नुकसान करून घेतलं. स्वतःला आता नऊ दहा हजाराचा फटका येणार आहे आणि त्या समोरच्या वाल्या गाडीचं देखील त्यांनी नुकसान करून घेतलं. याच्यातून काय प्राप्त झालं? काहीच नाही, फक्त राग निघाला, बाकी काहीच नाही. इगो सॅटिस्फाय झाला. हे करणं खूप जास्त चुकीचं आहे. रस्त्यावरती तुम्ही जेवढे शांत राहाल, शांततेमध्ये घ्याल, हसत गोष्टी घ्याल, तेवढं चांगलं आहे. रस्त्यावरती रोड रेज अजिबात करू नका, खूप जास्त रिस्की असतं आणि रस्त्यावरील वातावरण आपण पूर्ण खराब करून टाकतो आणि सोबतच आपण स्वतःचं आणि स्वतःच्या गाडीचं देखील नुकसान करून बसतो. एवढं करण्याची काही एक गरज नव्हती. गाडी थांबवली असती, त्याला बोलला असता अरे काय करतोयस, वेडा आहेस काय वगैरे, एवढा बोलला असता खूप झाला असता. एवढं उतरून वगैरे हे वगैरे तोडण्याची काही एक गरज नव्हती. हे ओव्हर रिॲक्ट करणं झालं. अशी लोकं जे आहेत ती रस्त्यावरती जे आहेत अजून आपल्या देखील रस्त्यावरती असतात, अशा लोकांना जे आहे ते इग्नोर करा. रस्त्यावरती ड्रायव्हिंग करत असताना संपूर्ण लक्ष वगैरे ठेवून जे आहे ती ड्रायव्हिंग करा. आणि तुम्ही जर अशापैकी असाल तर एवढं हायपर होत जाऊ नका, याच्याने काही प्राप्त होत नाही, नुकसान हे स्वतःचंच होतं. ड्रायव्हिंग करताना नेहमी मन चित्त जे आहे ते शांतच ठेवायचं असतं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आपल्या गाडीमध्ये म्हणूनच डॅशकॅम असणं गरजेचं आहे. या डॅशकॅममुळे जे आहे ते हे सगळं रेकॉर्ड झालं आणि ह्याची कंप्लेंट देखील तो फॉर्च्युनरवाला व्यक्ती हमखासपणे करू शकतो आणि भरपाई जी आहे ती घेऊ शकतो. त्यामुळे ह्या गोष्टीची काळजी घ्या. आणि डॅशकॅम हवा असेल, हे बघा इथे कुठेतरी खाली तुम्हाला चित्र दिसेल तिथे, किंवा मला डी एम करा, मेसेज करा, कमेंट नाही, मेसेज करायचा आहे डॅश कॅम असं, मग तुम्हाला जे आहे ती लिंक येऊन जाईल.